हॅलो, गुड मॉर्निंग बाबू. गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good morning.
good Morning. तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागचं लोकेशन तुम्ही बघत असाल वेगळं आहे, कारण आम्ही आज आलो आहोत गावाला. तर हे इकडचं आहे. बाबू कुठे आला तू सांग?
गावाला.
गावाला आलो आहे आम्ही. तर त्यामुळे आज मस्त निवांत सकाळी उठलो, आमचं आवरलं. आतांची अजून थंडी गेलेली नाही, स्वेटर घालून आहे. आणि सकाळपासून चॉकलेट भरपूर खाणं चालू झालं आहे, कारण इकडं आल्यावर आत्तांची भरपूर अशी मज्जा चालू असते. तर आत्ता आपण माझा नाश्ता करून झालेला आहे, अथांगने केलेला नाही है ना. न भूक नाही लागली अथांगला. टिटी छान लावली बाबू, दाखव टिटी किती छान छान लावली बघ. तर चला आता पुढच्या कामाला लागूया. सगळा साफसफाई करायची थोडीफार, आल्यासारखं थोडंसं काम करायला पाहिजे ना.
आणि तुम्हाला ठोकीन.
अथांगकडे बंदूक पण आहे, तुम्हाला ठोकेल तो. दाखव अथांग बंदूक. हां, कशा गोळ्या मारतो छान छान. तर चला आता थोडंफार काय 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 थोडंसं काम करूया.
ओके. चल ना आतमध्ये.
ये बाबा हम्माकडे
चल.
जा, वाकून जा तू, वाकून हो आधी, मग मी येते. इथून इथून ह्याच्यातून इथून पाय ठेवून चल आतमध्ये.
ना. ना. ही करा नाही.
चल.
तू हे कर.
अरे चा मस्त आहे ना बाबा हम्मा. जा पुढे जा.
हम्मा ठोकीन ना.
हो. हाय अम्मा, हॅलो कर हम्माला. काय करते तू? बाबा ही फिरायला नाही गेली अम्मा?
ना.
ना आली फिरून, लबाड आहे ती. सकाळी आली होती ती आपल्या इथे चपाती खायला, ती ही अम्मा.
चल ना आतमध्ये आई.
हां,
तू चल.
आता तुझ्या नाकावरचा फोड दाखव.
कोणाला?
असं ह्या इथे दुखतोय ना तुला, म्हणून अथांग असं डोक्यावरून असं टी शर्ट घालत नाही, म्हणून अथांगला अथांगच्या लहानपणीचा हे छोटूसा जे घातलाय ना बाबू, छोटा छोटा दिसतोय आता तू, पिल्लू झाल्यासारखं वाटतोय आता, मोटू नाही वाटत तू, छोटू आता. आणि टिटी लावली ना, बायकांसारखी टिटी लावली.
आई तू पण चल ना.
वाकून ये, काढू नको ते.
आई तू पण ये ना.
ये असं खालून उडी मारून ये ना. आता कशाला आत जायचंय?
तू पण ये. तू हात लावत ना.
<laughs> लाव चल, हात लाव चल.
वर कधी कर.
हा मू घाबरते ती बाळा तुला. चला आता जाऊया घरी, चल जाऊयात.
ना नाही तू दे. तिला बांधलं.
हा घे गवत तिचा, घे काढून,
तू काढून घे.
गवत घे काढून.
तू काढून घे.
धर दे तिला, तिला दे.
तू दे.
तू छोट्या बाळाने दिलं ना की भरपूर खाते.
तू दे.
तिकडून पुढून हा पुढे चल, तोंड कुठे आहे तिचं? ओके हां ठेव तिथे.
कुठे टाकू?
हां ये आता. हम्मा चारा खा. हां अथांगने दिलेला. बाय अम्मा, बाय. काय आणलं बाबू?
ते बघ दुसरं आहे बघ.
अजून काय काय आणलं आबांनी?
पेप्सी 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 आबा.
कुठे? बापरे,
हां, दुसरं बघ खोका एक. अजून काय आहे बघ.
काय
नको आहे.
हवे
कुणी आणलं बाबू?
कुर्तीचा खोका नाही दिला, कुर्तीचा खोका नाही,
आबाने
कुठून?
कुर्तीचा खोका नाही दिला वाटतं.
दुकानाला तिथे आणि थंड पिऊया.
हम्म
फोडून द्या
ती फ्रुटी खा आधी.
ना.
जा आबांना सांग फोडून द्यायला.
या फोडून द्या.
चला आई बोलून दे.
तर आता आम्ही झोपून उठलो आहोत, संध्याकाळचे पाच वाजलेत.
ते आपण जायचं वर जातो ते घर बांधायचं तिथं आमचं टाकून तिथं.
झोपून उठलो, मस्त फ्रेश झालो. अथांगला पण आंघोळ घातले. अथांगचा ड्रेस बघा, अन्वीचा ड्रेस घातला नाही
हा हा चालेल चालेल हा चालेल.
ना. आणि आता मस्तपैकी चहा घेतोय.
हा ते येणार का?
म्हणून दादाने चॉकलेट दिलं ना तुला, दाखव. पण हा दादाला घाबरतो, इथं हा कोणालाच ओळखत नाही.
उद्या बोललो जमलं तर उद्या, नाही तर उद्या शनिवार रविवार जमलं तर उद्या पण बोलवले.
ह्याला खेळायला बोलवतात तर हा अजिबात जात नाही, कारण घाबरून एका कुशीत शिरलेला असतो. हे कपाट पूर्ण कपड्यांचं लावून घेतलं स्वच्छ करून, दुपारी जे साफ करत होते ते. आणि त्यानंतर आता तरी काही काम नाही, आता रात्रीच्या जेवणाला लागू. पण त्याआधी घेते मस्त असा चहा. चहा पिऊन झाल्याच्या नंतर मग बघू.
चला टाकलं बॉल.
चल टाकू आहे.
बाबाचा फोन. कर कर, उघड उघड, पटा पटा पटा. वाव, काय बाबू, कुणी आणला, कुणी आणला?
पिझ्झा.
अरे देवा. हा म्हणून म्हटलं. तर आता आमची चालू आहे पिझ्झा पार्टी, कारण अथांगला बरेच दिवस पिझ्झा खायचा होता आणि मला काय आणून देणं पॉसिबल झालं नाही. तर आता अथांगला मावशीने आणून दिलाय पिझ्झा. आता कोणी दिला पिझ्झा? अथांगला व्हिडिओ सुरू केल्यावर लाज वाटते.
अरे मावशी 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 दिला.
तर आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.